मला काही जण विचारत आहेत की तुम्ही कोणाकडून उभे राहणार आहात, पण मला एक सांगायचंय की जे आता इकडे पंढरपूर मंगळवेढा उभारणार आहेत त्यांना महाविकास आघाडीचं तिकीट मिळेल की नाही हे माहिती नाही. तिकडचे माढ्यात आता आपण उभं राहायचं की पोराला उभं करायचं या विचारात आहेत. अभिजीत असेल तर त्यांना आता भीती वाटू लागली आहे, अशा शब्दात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी आमदार बबनराव शिंदे आणि भगीरथ भालके यांना टोमणा मारलाय. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. जेसीबीच्या सहाय्यानं अभिजीत पाटील यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. विधानसभेचा आकार असलेला केक कापण्यात आला. त्यानंतर झालेल्या सभेत बोलताना अभिजीत पाटील यांनी भालके आणि शिंदे यांना खुलं आव्हान दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांनीही पुरंदरचा तह केला होता. त्या रणनीतीनुसार आपण पुढचे निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. पुढील 4 महिन्यात मी आमदार होईन, त्यासाठी पुढच्या वर्षीची वाट पाहायची काय गरज आहे? मला काही जण विचारतात की तुम्ही कुणाकडून, महायुती की महाविकास आघाडीकडून विधानसभा निवडणुकीला उभे राहणार आहात? पण मला एक सांगायचं आहे की जे आता इकडे महाविकास आघाडीकडून पंढरपूरला उभारणार आहेत त्यांना तिकीट मिळेल की नाही ते माहिती नाही. तिकडचे महायुती माढा आपण उभं राहायचं की पोराला उभं करायचं या विचारात आहेत. अभिजीत असेल तर ते भिवू लागलेत, असा दावाही अभिजीत पाटील यांनी केला आहे. आपली 2 वर्षातील पार्टी आणि आपण दोन्हीकडं भीती दाखवायला लागलोय. सर्वसामान्यांच्या पाठिंब्यामुळं आपल्याला ही ताकद मिळाली आहे. आपण तसा संघर्ष केलाय आणि तुमच्या पाठिंब्यामुळं मला संघर्ष करायला बळ मिळतंय. आपलं तत्व ठरलं नसल्यामुळेच सर्व पक्षातील नेते मंडळींना त्यांचं धोरण ठरवता येत नाही. ज्यावेळी आपण आपलं धोरण ठरवू त्याचवेळी त्यांचं ठरणार आहे. आपलं मतदारसंघाबाबतचं धोरण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याप्रमाणे ठरवू आणि उद्याची विधानसभा लढाई जिंकूया, असंही अभिजीत पाटील यांनी नमूद केलंय.